उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड थंड किंवा गारेगार सरबत आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. आज आपण असं एक छान थंडगार आणि पौष्टिक सरबत बघणार आहोत. आता हे गारेगार सरबत तुम्हाला फक्त प्यायचंच नाही बरं का, तर पिता पिता खायचं सुद्धा आहे. शिवाय यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास हे फळ मदत करतं. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या आजारांना हे दूर करतं. उन्हाळा किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये व्हायरल आजारांना सुद्धा हे कंट्रोल करतं, जसं डेंग्यू, मलेरिया किंवा कावीळ झालं. किंवा रक्तातील साखरेची पातळी कमी करतं, ज्यामुळे तुमचं डायबिटीस अगदी कंट्रोलमध्ये राहतं. असे बरेचसे गुणधर्म आहे. शिवाय खूप जास्त टेस्टी आणि मस्त सरबत तुमचं हे तयार होतं. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ड्रॅगन फ्रूट सरबत किंवा ड्रॅगन लेमोनेड सरबत बनवण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचं पिकलेलं ड्रॅगन फ्रूट घेतलेलं आहे. आता बाजारातून जेव्हाही तुम्ही ड्रॅगन फ्रूट घेता ना, असं हे छान रंगाचं आणि मस्त टवटवीत बघून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूट बाजारातून आणल्यानंतर नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा मिठाच्या पाण्यात थोडा वेळ टाकून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. सरबत किंवा ज्यूस बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण याला मधून चिरून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय, नुसतंच खावंसं वाटतंय. तुम्हाला असंच खावंसं वाटत असेल तर तुम्ही असंच खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल. आपण याचा सरबत बनवणार आहोत. अगदी रफली ओबडधोबड आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. अगदी छोटे छोटे न करता मोठे मोठे ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. असे हे सगळ्या एका ड्रॅगन फ्रूटचे आपण असे तुकडे करून घेतलेत. आता या सरबताला छान रंग येण्यासाठी ना वरचा अगदी पातळ रंगाचं हे गुलाबी अगदी वरचा लेअर दिसतो ना, तो थोडासा चमचाने आपण खरडून घेणार आहोत. आता हे साल यामध्ये सुद्धा खूप जास्त गुणधर्म आहे. ते आतपर्यंत साल न खरडता फक्त वरचं जे पातळ गुलाबी रंगाचं लेअर असतं ना, ते आपल्याला थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. असं केलं की सरबताला रंग मस्त गुलाबी सर आणि छान येतो. खूप जास्त घेतलं नाही, फक्त दोन चमचे आपण हे पातळ गुलाबी साल घेतलेलं आहे. तुम्ही नुसतंच पुडी घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सरबताला रंग मस्त गुलाबी सर येण्यासाठी आपण अगदी पातळ थोडंसं साल घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आवडीप्रमाणे तुम्हाला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. साखर घातली तरी सुद्धा चालू शकेल. इथे साधारणतः दोन मोठे चमचे आपण इथे पिठी साखर घातली आहे, म्हणजे छान हे पटकन एकजीव होईल. आता तुम्हाला जर यामध्ये गूळ घालायचं असेल तर एक दोन चमचे अगदी बारीक चिरलेला गूळ किंवा गुळाची पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर जर मीठ घातलं की याची लज्जत आणखीन वाढते. त्यासाठी अगदी दोन चिमूट आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस पिळत असताना यामध्ये बी जाऊ नये याची पुरेपूर काळजी घ्यावी, नाहीतर सरबत तुमचं थोडंसं कडवट लागू शकतं.
तर अर्धा लिंबाचा रस आपण काढून घेतला आहे. लिंबू अगदीच लहान असेल ते एक अख्खा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे अगदी पाव कप आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर दूध घातलं तरीसुद्धा चालू शकेल, पण माझं एक मत आहे, लिंबू वापरला आहे ना म्हणून अजिबात इथे दूध आपण वापरलेलं नाही. पाणी वापरायचं किंवा तुम्ही ते सोडा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आता मिक्सरला थोडीशी जाडसर आपण ही पेस्ट छान फिरून घेणार आहोत. तर रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. गुलाबी पातळ साल घेतल्यामुळे असा हा हलकीशी गुलाबी याला छटा येते. एक तर दिसायलाही छान दिसतं आणि सरबत प्यायलासुद्धा अगदीच मजा येते. तर असं हे सरबत आपण जाडसर किंवा मोठं मोठं फिरवून घेतलेलं आहे. तर हे ड्रॅगन फ्रूट सरबत किंवा ड्रॅगन फ्रूट लेमोनेड सरबत तुम्हाला जितकं पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. वरून थोड्याशा ड्रॅगन फ्रूटच्या फोडी घातलेल्या आहेत, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतं आणि खाता खाता पितासुद्धा येतं. आवडीनुसार बर्फाचे खडे घालणार आहोत. तुम्ही संपूर्ण सरबत फ्रीजमध्ये बनवून संपूर्ण छान थंड करून सुद्धा पिऊ शकता किंवा पटकन प्यायचं असेल तर यामध्ये बर्फाचे खडे घालणं अगदी बेस्ट आहे. थोडंसं तुम्हाला इथे भिजवलेला सब्जा जर घालायचा असेल तर भिजवलेला सब्जा थोडासा तुम्ही इथे घालू शकता, म्हणजे आणखीन हे छान पौष्टिक आणि थंड ठरेल. तर अगदी घरच्या घरी हायजेनिक पद्धतीत एका ड्रॅगन फ्रूटचे एक तीन ग्लास आपलं हे सरबत तयार होतं. तर नक्की करून पहा. बघू शकता किती छान झालेलं आहे. विकतचं अगदीच पातळ मिळतं, पण घरामध्ये जितकं तुम्हाला दाटसर पातळसर हवं असेल त्यानुसार तुम्हाला हे तयार करता येतं. विकतचं महाग मिळणार आहे मस्त ड्रॅगन फ्रूट लेमोनेड सरबत तुम्ही अगदी घरच्या घरी मस्त तयार करू शकता. तर आजची ही गारेगार थंडगार रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.